नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला शेंदड्यांची भाजी कशी करायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी पाव किलो शेंदडी आणि एक वाटी शेंगदाणा, एक वाटी चवळी. आता आपण चवळी उकडायला ठेवून घेऊ. कुकर तापवायला ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये चवळी उकळायला टाकून देऊ आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ. आता आपली चवळी शिजेपर्यंत आपण शेंदड्यांचे काप करून घेऊ. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि वर्षातून एकदाच खायला मिळते. हे बघा, अशा प्रकारे उभे उभे काप बनवून घ्यायचे, नाहीतर चौकोनी पण काप केले तरी पण चालतात. आपल्या आवडीप्रमाणे असे उभे काप बनवून घ्यायचे. आता शेंदडी कापून तयार झालेली आहे. हे बघा, पिकलेली शेंदडी घ्यायची, कच्ची घ्यायची नाही, नाहीतर जास्त कडू लागते. आता आपण शेंदडी उकडून घेऊ. त्याच्यासाठी पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यात कापलेल्या शेंदड्या टाकून घ्यायच्या आणि 5 मिनटं शिजू द्यायच्या. आता शेंदडी पण शिजून तयार झालेली आहे. आता एका चाळणीमध्ये काढून परत चांगलं पाणी टाकून परत 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. आता शेंगदाणे भाजून घेऊ. झटपट होणारी रेसिपी आहे, कोणी पण सहज बनवेल इतकी सोपी रेसिपी आहे. नवीन भाजी आहे. हे बघा, आपले दाणे पण भाजून तयार झालेले आहेत. आता त्याचे सालं काढून घेऊ. आता चवळी पण उकडून तयार झालेली आहे, शेंदडी पण उकडून तयार झालेली आहे. 4-5 पाण्याने चवळी पण चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि शेंदडी पण धुवून घ्यायची. आता शेंगदाण्याचा कूट बनवून घेऊ. आता शेंगदाण्याचे सालं काढलेले आहेत. आता एका मिक्सरमध्ये शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, एक 1.5 चमचा तिखट, थोडंसं लसूण. आता याचं वाटण बनवून घेऊ.
आता वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवून घेऊ. कढई तापवायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल आणि तो वाटलेला मसाला टाकून घ्यायचा. सुक्काच मसाला करायचा, म्हणजे भाजीला चांगले तरी येते. अशा प्रकारे आता चांगला मसाला परतून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे. थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. भाजीला छान चव येते. हे बघा, असा खरपूस मसाला तळून घ्यायचा आणि आता त्याच्यामध्ये शेंदडी टाकून घेऊ. तर शेंदडी टाकलेली आहे, परत मिक्स करून घेऊ. वरून मीठ, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं. परत पाणी टाकायचं. आपल्या आवडीप्रमाणे रस्सा बनवायचा. हे बघा, अशा प्रकारे रस्सा बनवायचा. आता शेंदडी शिजली की नाही ते बघून घ्यायचं. चांगली मऊ शिजू द्यायची. बारीक कापलेली कोथिंबीर परत मिक्स करायचं. झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं. भाकरी चपातीसोबत खूप छान लागते. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवळी टाकून घेऊ. उकडलेली चवळी, सुकी चवळी उकळून घ्यायची. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. तर झाकण ठेवून 2 मिनटं शिजू द्यायची. गॅस बंद करून द्यायचा. आता भाजी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊ.
बघा किती छान रंग आला, खायला पण चविष्ट.
आपलं ताट तयार झालेलं आहे बघा किती छान.
बाजरीची भाकरी आणि भाजी, त्याच्यासोबत कांदा, लोणचं, काकडी गरम गरम खायला द्यायची. खूपच छान लागते. करून बघा, कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं उत्तर नक्की देईन. खूपच छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा.